चला, आज आपण बघणार आहोत मराठी या विषयामधील प्रत्यय घटित व उपसर्ग घटित शब्द हा टॉपिक. तर या टॉपिकमध्ये प्रत्यय कुठं लागलेला असतो, शब्दाच्या पूर्वी लागतो का नंतर लागतो हे पण माहीत असायला पाहिजे. तसंच उपसर्ग म्हणजे काय आणि पुढे लागतो शब्द, कोणताही मूळ शब्द दिला की त्याच्या पाठीमागं लागतो का पुढे लागतो हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता बऱ्याच वेळा कसं होतं, परीक्षेला बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते शब्द ऐकलेले सुद्धा नसतात तरी पण पेपरला आलेले असतात, कारण मुलांचं तेवढं वाचन नसतं किंवा त्यांना त्या शब्दांचं आकलन होत नाहीये, त्याच्यामुळे ते शब्द त्यांना अवघड जायला लागतात किंवा आम्ही हे कधीच वाचलेलं नाही तरी पण आलेलं आहे, मग प्रश्न चुकला, मग आपला म्हणा किंवा पालकांचा असू दे किंवा शिक्षकांचा एक अट्टास असतो की हा प्रश्न तुझा चुकायला नाही पाहिजे होता, सोपा होता. पण होतं कसं, आपण ते शब्द वाचलेले आहेत, मुलांनी वाचलेले असतीलच असं काही नाही. त्याच्यामुळे ना त्यांना मेन कन्सेप्ट ही क्लिअर होऊ द्या की उपसर्ग घटित शब्द कोणाला म्हणायचा आणि प्रत्यय घटित शब्द कोणाला म्हणायचा. तर आता पहिलं बघा तुम्हाला सांगते मी, प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय, तर मूळ जो शब्द असतो ना त्याच्यानंतर प्रत्यय लागलेला असतो, म्हणून त्याला कोणता तर प्रत्यय घटित शब्द म्हणायचं. आणि उपसर्ग म्हणजे काय, तर एखादा मूळ शब्द आहे त्याच्या पूर्वी जर लागला असेल ना तर त्याला उपसर्ग घटित. आता प्रत्यय घटित बघा, मूळ शब्दानंतर एक किंवा अधिक अक्षरे येतात, मूळ शब्दानंतर एक किंवा अधिक अक्षरे येतात त्यांना प्रत्यय असं म्हटलं जातं. आणि शब्दांच्या नंतर प्रत्यय लागून, शब्दांच्या नंतर प्रत्यय लागून तयार झालेल्या शब्दालाच काय म्हणायचं तर प्रत्यय घटित शब्द असं म्हटलं जातं. बघा नीट, शब्दांच्या नंतर प्रत्यय लागून तयार झालेल्या शब्दांना काय म्हणतात तर प्रत्यय घटित शब्द असे म्हटले जातं. मग आता असले प्रत्यय घटित शब्द कुठले कुठले आहेत बघा. समजा आता तुम्हाला एखादा शब्द मी सांगते, म्हणजे प्रत्यय घटित आहे, जेवढे शब्द तुम्ही ऐकाल ना तेवढे तुमच्या उपयोगाचे राहतील आणि तेवढं तुम्हाला पटपट लक्षात येत जाईल की कुठल्या शब्दाला प्रत्यय घटित म्हणायचं आणि कोणत्या शब्दाला उपसर्ग घटित म्हणायचं. तर दारवरनं बघूयात आपण, दारवरनं येणारे म्हणजे शेवटी दार लागणारे असे शब्द कुठले कुठले आहेत बघा. आता पहिलाच आपण इमानदार, हा बऱ्याच वेळा वापरतो ना, कुत्रा हा इमानदार प्राणी आहे असं म्हणतो किंवा आपण इमानदारीनं वागलं पाहिजे, म्हणजेच दार हा आला का तिथं इमानदार. परत डौलदार आहे, टुमदार आहे, रखवालदार आहे. परत प्रत्येकानं जबाबदारी घेतली पाहिजे, म्हणजे आपण पण ह्या कारणाला जबाबदार आहे असं म्हणू शकतो. हे कोणामुळे घडलं तर तू जबाबदार आहेस, म्हणजे जबाबदार, दार हा आला का, ऐटदार, इमानदार. मग आता असे कोणकोणते आहेत बघा, दार शेवटी येणारे असे कोणते आहेत, म्हणजे मूळ शब्द आहेत त्याला दार हा प्रत्यय लागलेला आहे, तर कोणते येतात बघा, डौलदार, टुमदार, रखवालदार, परत जबाबदार, इमानदार. आलेत लक्षात कोणकोणते आहेत ते शब्द दार हा प्रत्यय लागून आलेले.
पुढचा येतो खाना. आता खाणा, दवा हा मूळ शब्द आहे, त्याला प्रत्यय लागला कोणता? खाणा. दवाखाना. तोफ, तोफ हा मूळ शब्द आहे, त्याला प्रत्यय लागला कोणता? तर खाणा, तोफखाना. नेक्स्ट आहे कारखाना, म्हणजे पहिला कारखाना असा खाणा लागला. दिवाण, दिवाण हा मूळ शब्द आहे, त्याला आलेला कोणता? तर दिवाणखाना. आलेत लक्षात कोणकोणते आहेत शेवटी, म्हणजे प्रत्यय लागलेले कोणते आहेत ते? दिवाणखाना, दवाखाना, कारखाना, तोफखाना. पुढचा आहे आई. शेवटी आई. आता प्रत्यक्षात आई हा शब्द लिहिलेला नसतो, पण आ हा जो आहे तो स्वर आहे, त्याच्यामुळे नाही दांड गाई म्हणजे गाई लिहिताना तिथं आचा उच्चार होतोय, त्याच्यामुळे दांडगाई. नवलाई, न व लाई. आता आई न व ल आणि परत आई असं लिहायचं का? नाही, तर नवलला काना द्यायचा, म्हणजे नवलाई झाला. पिटाई, कष्टाई, खोदाई. आलेत लक्षात? आईवरून येणारे म्हणजे शेवटी प्रत्यय आई लागलेला कोणता? दांडगाई, नवलाई, पिटाई, कष्टाई, शिष्टाई. त्यानंतर आहे पणा, चपळपणा. आपल्याला चपळपणा असावा, शिस्तपणा, तुमच्यात शिस्तपणाच नाही. प्रामाणिकपणा, हिंस्रपणा, शहाणपणा, नियमितपणा, वेडेपणा. म्हणजे शेवटी काय लागलं तर पणापणा हे लागलेलं आहे. म्हणजे नियमित हा मूळ शब्द आहे, वेडा हा मूळ शब्द आहे, हिंस्र मूळ शब्द आहे, प्रामाणिक हा मूळ शब्द आहे, पण त्याला कोणता प्रत्यय लागला तर पणा हा त्याला प्रत्यय लागलेला आहे. पुढचा आहे मान. मानवर्ण बघा, बुद्धिमान, शक्तिमान, कीर्तिमान. म्हणजे बुद्धिमान, शक्तिमान, कीर्तिमान, श्रीमान आणि हवामान. हवा, हवा हा मूळ शब्द आहे, त्याला प्रत्यय लागला कोणता तर हवामान. बघा मानवरून बुद्धिमान, शक्तिमान, कीर्तिमान, श्रीमान आणि हवामान. पुढचा आहे सरवर्ण येणारे बघा, गोडसर, वेडसर, काळसर, ओलसर, भोळसर. आलेत का बघा, गोडसर, वेडसर, काळसर, भोळसर. आणि ह्यातला लक्षात आलेत कोणते आहे सरवरून येणारे. नेक्स्ट आहे गिरी. आता गुलामगिरी, गुलामगिरी, परत फसवेगिरी, दादागिरी आणि मुलुखगिरी. गुलामगिरी माहिती आहे सगळ्यांना. गुलामगिरी, फसवेगिरी, दादागिरी. का दादागिरी करायला लागलाय म्हणतास, तसं ते दादागिरीमधला. परत मुलुखगिरी. पुढचं आहे वान. वानवरून येणारे बलवान, परत धनवान, परत प्रज्ञावान, शीलवान, मौल्यवान. आले का बघा सगळ्यांना कोणते झाले तर मूळ शब्द वेगळाच असतो आणि त्याला पुढं काय लागतात तर प्रत्यय लागलेले असतात, तर ते प्रत्यय व्यवस्थित करायचे. म्हणजे कोणत्या शब्दांना हे सतत सतत ऐकले ना तर ॲटोमॅटिक मुलांना ते वाचताना कोणताही शब्द असं पटकन लक्षात येतं की अरे हा धन म्हणजे धन मूळ शब्द आहे आणि त्याला वाण लागलाय, किंवा बल आहे, बलवान आहे, असे कळून जातात. परत प्रज्ञा आहे तर त्याला प्रज्ञावान असा आलेला आहे. त्यानंतर येतो आळू, आळूवरून बघा आता झोपाळू. मग प्रत्यक्षात काही तुम्हाला आळू हा शब्द लिहिलाय का? झोप आणि आळू असं नसतं लिहिलेलं, तर पला काना दिलेला आहे ना, मग त्याचा उच्चार आ होतो म्हणून झोपाळू, झोपाळू, विसराळू, लाजाळू, कनवाळू, दयाळू, मायाळू असे सगळे कशावरून झाले तर आळूवळून. बघा झोपाळू, मायाळू, दयाळू, परत हे कोणते झाले विसराळू, असे सगळे येतील. त्यानंतर आहे अजून ह्याच्यासारखेच बाकीचे अजून कोणते शब्द बघा, लबाडपणा, पणा आला का, परत भाग्यवान, भाग्य हा मेन आला तर त्याला पुढं पणा, भाग्यपण, हे भाग्यवान, वान लागला. परत भांडखोर, परत जेवणावळ, दिवाणखाना मगाशी झाला होता, डौलदार झालेला. श्रवणीय, श्रवण हा मेन शब्द आहे, त्याला नीय लागला, श्रवणीय. टाकाऊ, टाका, टाकणे किंवा टाक असा शब्द आला तर त्याला टाकाऊ. नातेवाईक, नातवाईक. परत मित्रत्व, इमानदार, पुन्हा माणुसकी, माणूस आहे परत पुढं लागलेला की माणुसकी असा, पूजनीय, परत देणेकरी, दांडगाई. आलेत लक्षात? हे सगळे कसले म्हणायचं प्रत्यय घटित, म्हणजे मूळ शब्द वेगळाच असतो आणि मूळ शब्दांच्या नंतर लागून येणारा जो काही प्रत्यय आहे त्याला कसले तर प्रत्यय घटित म्हणायचा. आता त्याच्या पूर्ण विरोधात म्हणजेच उपसर्ग घटित म्हणायचं, म्हणजे मूळ शब्दाच्या अगोदर लागलेले आहेत ना त्यांना कसले तर उपसर्ग घटित म्हणायचं. बघा मूळ शब्दाच्या पूर्वी एक किंवा अधिक अक्षरे येतात, मूळ शब्दाच्या पूर्वी एक किंवा अधिक अक्षरे येतात त्यांना कसलं तर उपसर्ग म्हणतात. मग आता जसं प्रत्यय बघितलं होतं का आपण, मूळ शब्दाच्या नंतर एक किंवा अधिक अक्षरे येतात म्हणून त्यांना प्रत्यय म्हणतो, तसं उपसर्गाचं कसं करायचं, मूळ शब्दाच्या पूर्वी एक किंवा अधिक अक्षरे येतात म्हणून त्यांना उपसर्ग म्हणायचं. आणि शब्दांच्या पूर्वी उपसर्ग लागून तयार झालेल्या शब्दांना कसले तर उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. मग आता असे उपसर्ग घटित शब्द कुठले कुठले आहेत बघा. आता आपण आपल्या दररोजचं म्हणजे विज्ञान हा विषय पोरांना म्हणजे एक ह्याच्यासाठी असतोच ना, शालेय विषयामधला आहे विज्ञान, तर हा ज्ञान हा झाला आणि त्याच्या अगोदर काय लागला तर वी हा उपसर्ग लागला म्हणून त्याला उपसर्ग घटित शब्द म्हणजेच विज्ञान. पुढचा आहे विख्यात, ख्यात विख्यात. विसंगती, विसंगती म्हणजे असं नाही का वेगळापणा सांगा, विसंगतपणा असतो तसा विसंगती. नेक्स्ट आहे विवाद, विकार, म्हणजे विवर्ण येणारे कुठले कुठले आहेत बघा. विसंगती आहे, विख्यात आहे, विवाद आहे आणि विकार आहे. त्यानंतर अवकृपा, परत अवहेलना, अवमान, अवगुण, अवलक्षण आणि अवघड. आले का बघा, सगळे मेन मूळ शब्द आहेत, मूळ शब्दांच्या अगोदर हे सगळे लागलेले आहेत अववर्ण. बघा अजून एकदा, अवकृपा, अवमान, अवहेलना, अवगुण, अवलक्षण आणि अवजड. आलेत लक्षात अववर्ण येणारे. नेक्स्ट आहेत ना, नावरून बघा आता सुरुवातीला जे उपसर्ग म्हणतो ना तर सुरुवातीला लागलेले कोणते आहेत, ना इलाज, ना कबूल, नापीक, नापसंत, नापास आणि ना उमेद.
पुढचा आहे गैर. नेहमीप्रमाणे आपण बऱ्याच वेळा शब्द हा वापरतो. गैरहजर, गैरलागू, गैरशिस्त, गैरसमज करून घेऊ नको म्हणतो त्यामधला. परत तुझी काही गैरसोय झाली का म्हणजेच गैरसोय, गैरहिशोबी. बघा गैरवर्ण येणारे म्हणजे गैर सुरुवातीला आलेला असणारे असे उपसर्ग घटित शब्द कोणते ते? गैरहजर, गैरलागू, गैरसमज, गैरशिस्त, गैरसोय, गैरहिशेबी. पुढचा आहे बिन, बिन तक्रार. बिन तक्रार यायचं, कुणाची तक्रार आणायची नाही म्हणजेच बिन तक्रार. बिन बोभाटा, दंगा करू नका. बिनधास्त, मनमोकळेपणाने बोला तसं. बिनधोक, बिनपगारी, बिनपगारी फुलाधिकारी म्हणतो का नाही तसा तो बिनपगारी, पगार नसणारा बिनपगारी. त्यानंतरचा बिनचे बघा, बिन तक्रार, बिन बोभाटा, बिनधास्त, बिनधोक, बिनपगारी. पुढचा आहे सुवर्ण, सुविचार म्हणजे विचार, त्याच्या अगोदर सुविचार लागला. त्याच्यानंतरचा सुलेखन म्हणजे चांगलं लेखन असावं. सुसंवाद, सुप्रसिद्ध, सुगंध, सुवार्ता, वार्ता बातमी त्याच्यातला, तर त्याच्या अगोदर सुवार्ता, चांगली वार्ता असं. सुविचार, सुलेखन, सुसंवाद, सुवार्ता, सुप्रसिद्ध, सुगंध. आलेत लक्षात? सु हा पुढं आल्या उपसर्ग आलेला आहे आणि त्यापासून तयार झालेले उपसर्ग घटित शब्द कोणते ते. नेक्स्ट आहे बेफिकीर, म्हणजे बेवर्ण होणारा. बेफिकीर, बेपर्वा, बेजबाबदार, बेकायदा, बेशिस्त. बघा व्यवस्थित ऐका कुठले कुठले आहेत ते. बेफिकीर, बेपर्वा, बेफिकीर, बेपर्वा, परवाच कोणाची नाही किंवा का चिंता नाही, काळजी नाही असं. बेपर्वा, बेजबाबदार, बेकायदा आणि बेशिस्त. कळालेत कोणकोणते आहेत ते. त्यानंतर अ सुरुवातीला येणारा म्हणजे उपसर्ग अ लागलेला असे शब्द कोणते? अप्रिय, अशांत, अभय, अन्याय, अक्षर आणि असत्य. बघा कोणते? अप्रिय, अशांत, अभय, अन्याय, अक्षर आणि असत्य. कळालेत कोणकोणते आहेत ते? म्हणजे लक्षात येतील तुमच्या कुठल्या कुठल्या ह्याच्यावरून मी सांगितलेले आहेत. मग असेच अजून कोणते असू शकतात? तर प्रवर्ण पण आहेत की बघा, प्रगती आहे, मुलीचं नाव पण असतं ना प्रगती, आणि आपण म्हणतो ना काही मुलाची प्रगती झाल्या का नाही वगैरे असं, प्रगती आहे अशा पद्धतीनं पण आपण म्हणतो. त्याच्यामुळे प्रगती, प्रवाह, प्रदोष, प्रकोप, प्रबळ, प्रस्थान हे सगळे कसले झाले तर उपसर्ग घटित शब्द झाले म्हणायचं. आता हे शब्द सगळे तुम्ही 2-3 वेळा ऐकून घ्या, कारण ऐकल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही आहेत किंवा शब्द वाचताना ना तुम्हाला त्याचं आकलन व्हायला पाहिजे की हा कुठंतरी आपण शब्द ऐकलाय तर ह्या शब्दाला असं पाठीमागं हे लागणार आहे, कारण त्याच्यासाठी तुमचं वाचन ऐकणं हे जास्तीत जास्त असायला पाहिजे, म्हणजे हे शब्द लक्षात येतात. फक्त पुस्तकातले झाले म्हणजे असं नाही होणार, तुम्हाला बाकीचे सुद्धा अवांतर पाठांतर करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त ऐकायला पाहिजे, जास्तीत जास्त तुम्हाला वाचायला पाहिजे, म्हणजे हे शब्द बऱ्याच ठिकाणातून मिळू शकतील. आता असेच शब्द ना तुम्ही एक 20-20 करा, म्हणजे प्रत्येक घटीचे एक 20 करा, त्याच्यानंतर उपसर्ग घटित असणारे शब्द एक 20 करा, म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या हा टॉपिक लक्षात येईल. आणि सतत सतत शब्द वाचल्यामुळे त्याच्यासाठी मराठीचं वाचांतर वगैरे म्हणजे वाचन वगैरे आहे ते चांगलं ठेवा, म्हणजे सतत सतत वाचनानं असे शब्द आले ना आपलं आपल्याला आकलन होतं. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना वाचताना आकलन होतं की अरे हा उपसर्ग घटित शब्द आहे, हा प्रत्यय घटित शब्द आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा वाचन करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येतील. आणि यावरील लगेचच स्वाध्याय सॉल्व करा. हे शब्द ऐकल्यानंतर तुम्ही स्वाध्याय सॉल्व करा, म्हणजे तुम्हाला अजूनच हा टॉपिक क्लिअर होऊन जाईल. कळालेत, आलेत लक्षात कोणकोणते आहेत, कशा पद्धतीने सोडवायचे आहेत हे प्रश्न. चला थांबूयात आता इथंच.